कल्पना करा, शांत वृंदावनातील वनराई अचानक आगीच्या ज्वाळांनी पेटून उठते. झाडं जळू लागतात, हवा तापते, ग्वालबाल भीतीने ओरडू लागतात, सुटकेचं कुठेच मार्ग नाही, मृत्यू प्रत्येक दिशेने जवळ येतोय. आणि त्या क्षणी केवळ एक छोटा गवळण मुलगा कृष्ण सर्वांना वाचवण्यासाठी पुढे सरसावतो. पण कसं? कोणत्या अद्भुत शक्तीने तो संपूर्ण जळती आग गिळून टाकतो? हाच आहे अध्याय सतराचा थरारक प्रसंग, जिथे मृत्यू समोर उभा असतो आणि परमेश्वराची करुणा प्रकट होते.
Hello everyone, hi all.
Welcome to Book Podcast Zone.
मी किरण.
आणि मी नयन. आज आपण एका खूप म्हणजे खूपच फॅसिनेटिंग कथेवर बोलणार आहोत. आपण बघतोय चॅप्टर सेव्हन्टीन, ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या कृष्ण या क्लासिक पुस्तकातून. एक्स्टिंग्विशिंग the forest fire हे नाव आहे चॅप्टरचं.
हो, बरोबर. आणि या चॅप्टरमध्ये ना दोन महत्वाच्या घटना आहेत, मेजर इव्हेंट्स. एक म्हणजे कालिया नाग, आठवतंय ना, जो यमुनेत विष पसरवत होता?
हो हो, कालिया.
हं, तर त्याचा बॅकग्राऊंड काय आहे, म्हणजे तो तिथे आलाच कसा? आणि दुसरी जी खरंच खूप ड्रमॅटिक आहे ती म्हणजे वृंदावनात अचानक लागलेली ती प्रचंड आग, फॉरेस्ट फायर, दावानल म्हणतात त्याला.
आणि कृष्णाने ती शांत कशी केली?
वाओ.
एक्झॅक्टली.
तर मग आजचा आपला मिशन काय आहे? आपण हे नॅरेटिव्ह, ही कथा जरा खोलवर जाऊन बघूया, समजून घेऊया की याचा हिस्टॉरिकल, कल्चरल कॉन्टेक्स्ट काय असू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी प्रभुपादांच्या नजरेतून याचे स्पिरिच्युअल इन्साइट्स काय आहेत, म्हणजे what's the story behind the story.
अगदी.
चला तर मग सुरू करूया. कथेची सुरुवातच होते एका प्रश्नाने. राजा परीक्षित, जे ही कथा ऐकतायत, ते विचारतात की अहो, हा कालिया नाग, ज्याला कृष्णाने नंतर शिक्षा दिली, तो मुळात यमुनेच्या त्या स्पेसिफिक तलावात आलाच कसा?
हम्म
तो काही तिथला रहिवासी नव्हता.
गुड क्वेश्चन खरंच. कुठून आला होता तो आणि का आला?
बरोबर. तर प्रभुपाद सांगतात की कालिया मूळचा राहायचा नागलय नावाच्या एका बेटावर. तिथे अनेक नाग एकत्र राहायचे, पण एका मोठ्या भीतीच्या छायेत.
भीती? कशाची भीती?
गरुडाची. भगवान विष्णूचं वाहन गरुड, तो नागांचा नॅचरल प्रेडेटर आहे. म्हणजे सतत जीवाला धोका, कॉन्स्टंट फिअर.
अरे बापरे. मग यावर काही सोल्युशन, काही उपाय काढला होता का त्यांनी? नाहीतर गरुड तर सगळ्यांनाच संपून टाकेल.
हो, तसं झालं असतं, पण म्हणतात ना, एक डिवाइन इंटरव्हेन्शन झालं, म्हणजे ब्रह्मदेवाने मध्यस्थी केली. त्यांनी एक अरेंजमेंट केली, एक प्रकारची डील.
डील, नागांमध्ये आणि गरुडामध्ये?
हो. असं ठरलं की दर पौर्णिमेला एका विशिष्ट झाडाखाली एका नागाने स्वतःहून गरुडाला अर्पण व्हायचं, सॅक्रिफाईस.
काय? सॅक्रिफाईस?
हा.
म्हणजे एकाचा बळी द्यायचा, म्हणजे गरुड बाकीच्या नागांना त्रास देणार नाही. एक प्रकारची फ्रजाईल पीस ट्रीटी होती ती, almost like a protection tax, जर आपण आजच्या भाषेत बोलायचं झालं तर. सॅक्रिफाईस बनायला?
नाही, त्याने अजूनच वेगळी गडबड केली. इथे कालियाचा स्वभाव महत्वाचा आहे.
प्रभुपाद सांगतात की तो प्रचंड गर्विष्ठ होता, प्राऊड अँड ॲरोगंट.
अच्छा.
त्याला आपल्या विषाचा खूप म्हणजे खूपच माज होता. त्याला वाटलं, माझ्या विषापुढे कोण काय करणार? सो त्याने तो नियम मोडला. जी ऑफरिंग, जो बळी गरुडासाठी ठेवलेला असायचा, तो तो स्वतःच खाऊ लागला.
हम्म हम्म.
त्याने बेसिकली ती सिस्टमच डिफाय केली, इनडायरेक्टली गरुडाला चॅलेंज केलं.
ओ, म्हणजे थेट गरुडालाच आव्हान. That's bold किंवा मूर्खपणा म्हणायचा.
डेफिनेटली मूर्खपणा. नंतर कळलं त्याला ते. गरुड म्हणजे प्रचंड शक्तिशाली. जेव्हा त्याला हे कळलं, तो साहजिकच संतापला. मग झालं एक भयंकर युद्ध गरुड आणि कालियामध्ये.
कसं झालं युद्ध?
प्रभुपाद वर्णन करतात की गरुडाने त्याच्या पॉवरफुल विंग्सने हल्ला केला. कालियाने विषाने प्रतिकार करायचा प्रयत्न केला. पण कुठे गरुडाची शक्ती, कालियाचा टिकाव लागला नाही. तो हरला.
थरली डिफीटेड.
आणि म्हणून तो पळून गेला.
हो.
जीव वाचवण्यासाठी तो पळाला तिथून. And he sought refuge in a very specific place, यमुनेतला तो तलाव, जो नंतर कालिया ह्रद म्हणून ओळखला जाऊ लागला.
पण तिथेच का? काही स्पेशल होतं त्या जागेबद्दल? What was special about that spot?
कारण ती एकमेव जागा होती जिथे गरुड जाऊ शकत नव्हता. तिथे गरुडाला प्रवेश नव्हता.
असं का?
कारण त्यामागे पण एक इंटरेस्टिंग बॅकस्टोरी आहे. एका ऋषींचा शाप होता.
अरे वा, <laughs> another layer to the story. हे म्हणजे खरंच एखाद्या नेस्टेड डॉलसारखं आहे, एकातून एक कथा निघतीये.
हां.
सांगा ना, काय होता तो शाप?
ही गोष्ट आहे सौभरी मुनींची. ते एक महान योगी होते आणि ते यमुनेच्या याच तलावात पाण्याखाली खोलवर तपश्चर्या करत होते.
पाण्याखाली? वाव.
हो. आता गरुड तिथे रेग्युलरली यायचा आणि नदीतले मासे खायचा. योगी सौभरींना हे बघून खूप दुःख व्हायचं. त्यांना त्या माशांबद्दल कंपॅशन वाटायची.
हम्म साहजिक आहे.
त्यांनी गरुडाला विनंती केली की बाबा रे, इथे येऊन मासे खाऊ नकोस, माझ्या साधनेत व्यत्यय येतो आणि जीवहत्या होते.
गरुडाने ऐकलं का? तो तर देवाचं वाहन, पॉवरफुल होता.
गरुडानं बऱ्यापैकी ऐकलं, पण म्हणतात ना, सवयीप्रमाणे एकदा त्याच्याकडून चूक झालीच. त्याने एक मोठा मासा पकडलाच. हे पाहून योगी सौभरी इतके संतापले. त्यांची तपश्चर्येची शक्ती प्रचंड होती.
मग?
त्यांनी तात्काळ गरुडाला शाप दिला, जर तू पुन्हा या तलावाच्या परिसरात शिकारीसाठी आलास तर त्याच क्षणी तुझा मृत्यू होईल.
इन्क्रेडिबल. एका योग्याच्या शब्दात एवढी ताकद. That curse created a sanctuary, एक सुरक्षित जागा.
प्रिसाइसली. आणि कालियाला ह्या शापाबद्दल कुठून तरी कळलं होतं. सो त्याने हुशारीने ही जागा निवडली लपण्यासाठी. त्याला वाटलं, इथे गरुड येऊच शकत नाही, I am safe here.
पण यातली आयरनी बघा.
एक्झॅक्टली. त्याला हे माहीत नव्हतं की ज्या कृष्णाच्या डिवोटीमध्ये स्वतः गरुड आहे आणि जो कृष्ण अल्टिमेटली गरुडालाही कंट्रोल करतो, तोच कृष्ण इथे वृंदावनात लीला करत आहे. सो his supposed safe haven, ती जागाच त्याला त्याच्या अंतिम भेटीकडे घेऊन जाणार होती. देवापासून कुठे पळणार? डेस्टिनी ऑर डिवाइन will म्हणतात तसं.
म्हणजे त्याचा गर्व त्याला गरुडाशी लढायला घेऊन गेला आणि त्याची भीती त्याला अशा जागी घेऊन आली जिथे त्याला अजून मोठ्या शक्तीला सामोरं जावं लागलं.
आता चॅप्टर सेव्हन्टीनमध्ये कालियाच्या पराभवानंतर काय होतं त्यावर जास्त फोकस आहे ना?
करेक्ट. हे जे सोर्स मटेरियल आहे ते कृष्ण कालियाला हरवतो नंतर काय होतं त्यावर आणि दावानलाच्या घटनेवर जास्त भर देतं. कृष्ण कालियाला हरवतो पण मारत नाही.
अच्छा, मारत नाही.
नाही, त्याला क्षमा करतो. त्याच्या पत्नी खूप प्रार्थना करतात, शरणागती पत्करतात. मग कृष्ण त्याला रमणक द्वीप नावाच्या ठिकाणी परत पाठवतो आणि वचन देतो की तिथे गरुड त्याला त्रास देणार नाही. अँड then Krishna नदीतून बाहेर येतो.
कसा दिसतो तो बाहेर आल्यावर?
प्रभुपाद वर्णन करतात की तो खूप सुंदर दिसतोय. कालियाच्या पत्नींनी ग्रॅटिट्यूड म्हणून कृष्णाला मौल्यवान रत्न, वस्त्र आणि चंदनाचा सुगंधित लेप लावलेला असतो. एकदम डिवाइन लुक.
आणि काठावर तर त्याचे मित्र, आई वडील सगळे जीव मुठीत धरून वाट बघत असणार. काय रिॲक्शन असेल त्यांचं?
ॲब्सोल्युटली. विचार करा, काय रिलीफ असेल तो. सगळे गोपाळ, त्याचे मित्र धावत येतात आणि कृष्णाला कडकडून मिठी मारतात, जणू काही त्यांचा प्राण परत आला.
हो ना?
आई यशोदा, नंद महाराज, गोपिका सगळेच इतके भावुक होतात. इतकंच नाही, प्रभुपाद सांगतात की गायी वासरं सुद्धा आनंदाने हमरू लागतात. It's a picture of pure, overwhelming love and relief.
हां.
प्रभुपाद इथे एम्फसाइज करतात की हे वृंदावनातलं जे प्रेम आहे ना, ते प्युअर आहे, अनअडल्टरेटेड डिवोशन. त्यात काही फॉर्मॅलिटी नाही, फक्त हृदयापासून आलेला भाव आहे.
आणि बलराम, कृष्णाचा मोठा भाऊ, त्याचं काय रिॲक्शन होतं?
आश्चर्य वाटत नाही. तो जणू म्हणतोय, हा हा माझाच धाकटा भाऊ.
He knows.
दुसरीकडे नंद महाराज इतके आनंदी होतात की ते सेलिब्रेशन म्हणून ब्राह्मणांना हजारो गायी आणि सोनं दान करतात. ब्राह्मण मंत्रोच्चार करतात, आशीर्वाद देतात. सगळं वातावरण एकदम आनंदी, सेलिब्रेटरी असतं.
It sounds like a perfect happy ending. सगळं छान झालं. पण कथेचा दुसरा भाग तर अजून बाकी आहे, the forest fire.
हा हा आनंद फार काळ टिकत नाही, राईट?
एक्झॅक्टली. नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. सगळं शांत आणि आनंदी वाटत असतानाच एक नवीन संकट उभं राहतं. त्या रात्री सगळे खूप थकलेले असतात दिवसभराच्या इव्हेंट्समुळे. आधी कालियाचं संकट, मग नंतरचा तो आनंदोत्सव. सगळे दमलेले असतात आणि यमुनेच्या काठावरचं मोकळ्या हवेत झोपी जातात.
हम्म
अँड then मध्यरात्री डिझास्टर स्ट्राईक्स.
द दावानल. दावानल म्हणजे काय नक्की आणि ती आग लागली कशी? दावानल म्हणजे फॉरेस्ट फायर. अशी आग जी खूप वेगाने पसरते, विशेषतः सुक्या गवतात किंवा जंगलात. सोर्समध्ये एक सजेशन आहे, एक शक्यता वर्तवली आहे की कदाचित ही आग कालियाच्या एखाद्या राक्षस मित्राने सूड घेण्यासाठी लावली असावी, रिव्हेंज फॉर कालियाज डिफीट.
अच्छा, असंही असू शकतं.
पण कारण काहीही असो, the situation becomes critical very quickly.
आग सगळ्या बाजूंनी पसरते आणि झोपलेल्या गोपगोपींना, गाई वासरांना घेरून टाकते. Escape seems impossible. सगळीकडून आग.
That sounds terrifying. अरे बाप रे!
लोक प्रचंड घाबरले असणार.
नॅचरली.
विचार करा, झोपेतून जागे होता आणि बघता तर काय, चारी बाजूनी आगीच्या ज्वाला. ते भीतीने ओरडू लागतात, सैरावैरा धावू लागतात, पण कुठेच मार्ग दिसत नाही. And in that moment of absolute panic and helplessness ते काय करतात?
कृष्णाला हाक मारतात.
हो, ते कृष्णाला आणि बलरामाला हाक मारतात. त्यांच्या प्रार्थनेत आता फक्त भीती नाहीये, तर कम्प्लीट सरेंडर आहे. ते म्हणतात, कृष्णा, बलरामा, तुम्हीच आमचे रक्षणकर्ते आहात. You are the supreme lord. वाचवा मला या आगीतून.
ही परिस्थिती ऐकून मला खरंच आठवत आहे, जसं कधीकधी आपल्याकडे महाराष्ट्रात होतं, एस्पेशली कोकणात किंवा पश्चिम घाटाच्या भागात, अचानक रात्री पूर येतो किंवा दरड कोसळते.
बरोबर.
लोक घरात झोपलेले असतात आणि अचानक पाणी वाढायला लागतं किंवा डोंगरकडा कोसळतो. There's that same sense of suddenness, अडकून पडल्याची भावना अँड कम्प्लीट हेल्पलेसनेस, जिथे फक्त मदतीसाठी प्रार्थनाच करू शकतो आपण.
That's a very apt comparison. अगदी तसंच, तीच भावना इथे. Being overwhelmed by a force of nature. कुठेही जायला जागा नाही. तीच डेस्परेट हाक आहे वृंदावनवासियांची. Their only hope is divine intervention.
आणि मग कृष्ण काय करतो? How does he handle this massive fire? एवढी मोठी आग विझवण्यासाठी काय स्ट्रॅटेजी वापरतो? पाऊस पाडतो की काही रस्ता तयार करतो?
इथेच तर खरी कमाल आहे. It gets truly unbelievable, almost simple in its execution. Krishna काही मोठी तयारी करत नाही. No elaborate rituals, no calling for water brigades, काही नाही.
मग काय करतो?
प्रभुपाद सांगतात, तो फक्त सगळ्यांना आपले डोळे मिटायला सांगतो. अँड then तो आपलं तोंड उघडतो आणि संपूर्ण आग गिळून टाकतो.
Just swallows the entire inferno?
काय?
Swallows the fire? Seriously? Just like that? गिळून टाकतो?
हो, एफर्टलेसली. प्रभुपाद वर्णन करतात की जणू काही ती आग म्हणजे काहीतरी पियायची गोष्ट आहे. एका क्षणात ती भयंकर आग गायब, संकट पूर्णपणे दूर.
अरे देवा!
आणि सगळे डोळे उघडतात तर बघतात की सगळं शांत आहे, सुरक्षित आहे. हे कृष्णाच्या असीम शक्तीचं, इनफायनाईट पॉवरचं आणि त्याच्या करुणेचं, कम्पॅशनचं एक स्ट्रायकिंग डेमॉन्स्ट्रेशन आहे. हे दाखवतं की जो सुप्रीम कंट्रोलर आहे, त्याच्यासाठी एवढी मोठी आग सुद्धा काहीच नाही.
Wow, that's mind blowing. खरंच अविश्वसनीय आहे हे. कालियाला हरवणं एक गोष्ट झाली, पण अख्खी आग गिळून टाकणं, that's a different scale altogether.
या दोन्ही घटनांमधून कालियाचा उद्धार आणि दावानल प्राशन, प्रभुपाद काय फिलॉसॉफिकल टेकअवेज देतात? What's the deeper message for us?
Prabhupada इथे काही खूप महत्वाचे पॉइंट्स हायलाईट करतात. पहिला आणि सगळ्यात महत्वाचा कंट्रास्ट आहे गर्व, प्राईड, इगो विरुद्ध भक्ती.
Devotion, surrender.
कालियाचा गर्व, त्याचा अहंकार की मी माझ्या विषाने कोणालाही हरवू शकतो, हाच त्याच्या पराभवाचं आणि दुःखाचं कारण ठरलं. His reliance on his own limited power failed him.
आणि दुसऱ्या बाजूला?
दुसऱ्या बाजूला आहेत वृंदावनवासी. त्यांची कृष्णावरची नितांत श्रद्धा, त्यांची अनकंडिशनल डिवोशन आणि त्यांची शरणागती. जेव्हा संकट आलं तेव्हा त्यांनी स्वतःच्या बळावर सुटायचा प्रयत्न नाही केला. ते कृष्णाला शरण गेले and that complete dependence and faith became their protection.
तीत नाही, तर त्या हायर पॉवरशी कनेक्ट होण्यात आहे.
Exactly, that's a powerful point. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे कृष्णाची सर्वश्रेष्ठता, त्याची सुप्रिमेसी. त्याने कालियाला सहज हरवलं, दावानाल सहज गिळून टाकला. हे दाखवतं की कृष्णासाठी ही कार्य म्हणजे लीला आहे, प्ले आहे.
त्याला एफर्ट नाही करावा लागत.
एक्झॅक्टली. त्याला यासाठी काही स्पेशल एफर्ट करायची गरज नाही because he is the source of all energies. His actions are effortless. हे त्याची ॲब्सोल्यूट कंट्रोल दाखवतं सगळ्या गोष्टींवर, मटेरियल अँड स्पिरिच्युअल.
म्हणजे त्याची शक्ती लिमिटलेस आहे.
अच्छा, आणि दावानालाचा सिम्बॉलिक मिनिंग काय आहे? ती फक्त एक फिजिकल फायर होती का?
प्रभुपाद एक्सप्लेन करतात की हा दावानल फक्त फिजिकल फायर नाहीये. It's a symbol of the sudden overwhelming crisis that erupt in our own lives.
आणि जगात सुद्धा.
जसं आपण मगाशी पुराचं उदाहरण घेतलं.
हो, किंवा विचार करा, आजच्या जगात अचानक येणारी आर्थिक मंदी, एखादी ग्लोबल पेंडॅमिक, समाजात पसरणारा द्वेष किंवा अगदी पर्सनल आयुष्यात येणारी एखादी मोठी हेल्थ इश्यू किंवा relationship breakdown.
हं.
These crises can feel like consuming fires. आपल्याला चारी बाजूनी घेरल्यासारखं वाटतं.
बरोबर आहे.
What's fascinating here is Krishna's response. तो आग विझवत नाहीये पारंपरिक पद्धतीने, तो ती गिळून टाकतो.
हम्म, गिळून टाकतो.
प्रभुपाद सांगतात, याचा अर्थ आहे की जेव्हा आपण पूर्णपणे देवाला शरण जातो, कम्प्लीट सरेंडर, तेव्हा मोठ्यात मोठी संकटंसुद्धा त्याच्या कृपेने नाहीशी होतात. इतकंच नाही, ती संकटं त्याच्या कृपेचं माध्यम बनतात. Disasters themselves become demonstrations of grace.
म्हणजे the very problem becomes the stage for experiencing divine help. The obstacle becomes the way.
Precisely. ती आग फक्त विझवली जात नाहीये, it's consumed, transformed by divine grace. याचा अर्थ असा की शरणागतीने अगदी नेगेटिव्ह सिच्युएशन सुद्धा डिवाइन पॉवरने न्यूट्रलाइज होऊ शकतात.
Almost becoming fuel for spiritual growth rather than destruction.
This strongly points towards the path of Bhakti yoga, नाही का? भक्ती मार्गाकडे.
ॲब्सल्युटली. या दोन्ही कथांमधून भक्तियोगाचा, the path of loving devotional service चा संदेश खूप प्रकर्षाने समोर येतो. कालियाचा पत्नीनी जेव्हा कृष्णाची हार्टफेल्ट प्रेयर्स केली, शरणागती पत्करली, तेव्हा कृष्णाने कालियाला माफ केलं.
हम्म
वृंदावनवासियांनी जेव्हा डेस्पिरेशनमध्ये पण पूर्ण विश्वासाने कृष्णाला हाक मारली, those pure unmotivated calls for help, तेव्हा त्याने त्यांना दावानलातून वाचवलं. The key element is the genuine heartfelt connection and dependence on the divine.
So the underlying message is about the efficacy of genuine prayer and surrender. Material strength किंवा आपल्या बुद्धीवर अवलंबून राहण्यापेक्षा हे जास्त महत्वाचं आहे.
येस, प्रभुपाद यांचा भर याच गोष्टीवर आहे. मटेरियल सोल्युशन्स आणि आपले लिमिटेड एफर्ट्स महत्वाचे आहेतच, पण अल्टिमेट सिक्युरिटी आणि आयुष्यातल्या मोठ्या आगींना नॅव्हिगेट करण्याची क्षमता ही खोल श्रद्धा आणि डिव्हाइन विलवर विश्वास ठेवण्याने येते.
हम्म
हा विश्वास, ही शरणागती आपण आपल्या रोजच्या जीवनात कशी कल्टिवेट करू शकतो, हा खरा विचार करण्यासारखा प्रॅक्टिकल प्रश्न आहे.
How to deepen that trust?
Makes sense. थोडे या कथांचे कल्चरल किंवा हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्टबद्दल बोलूया का? फॉर एक्झाम्पल, हे नाग, गरुड, योगी यांचं काय महत्व आहे ब्रॉडर वेदिक ट्रेडिशनमध्ये?
सर्टनली. हे काही रँडम कॅरेक्टर्स नाही आहेत. ते एन्शंट वेदिक कॉस्मॉलॉजी आणि लोअरचा अविभाज्य भाग आहेत. गरुड विष्णूचं वाहन म्हणून डिवाइन पॉवर, स्पीड आणि असत्याचा नाश याचं प्रतीक आहे. आणि नाग, ते तर थोडे निगेटिव्ह वाटतात विषा वगैरेमुळे.
नाग हे कॉम्प्लेक्स फिगर्स आहेत. ते पाताळात राहणारे पॉवरफुल बीइंग्ज आहेत. कधीकधी ते डेंजर, पॉयझन, अंडरवर्ल्डचं प्रतीक वाटू शकतात. पण त्याचबरोबर ते हिडन ट्रेजर्स, गूढ ज्ञान, एझोटेरिक नॉलेज जसं कुंडलिनी शक्ती आणि प्राचीन ज्ञानाशी पण जोडलेले आहेत. They represent a primal force of nature.
अच्छा, आणि त्यांचं वैर, गरुड आणि नागांचं, is there a backstory to that?
हो, प्रभुपाद थोडक्यात सांगतात की हे वैर महाभारतातल्या एका जुन्या कथेमध्ये ट्रेसेबल आहे. दोन बहिणी होत्या, कद्रू नागांची आई आणि विनता गरुडाची आई. त्यांच्यात एक पैज लागली होती, ज्यामुळे विनता काही काळ कद्रूची दासी बनली होती.
अरे!
यामुळे त्यांच्यात खोलवर फॅमिली ग्रजेस निर्माण झाले, जे गरुड आणि नागांमधल्या इटर्नल एनमिटी म्हणजे कायमच्या वैरात दिसून येतात. It adds a layer of cosmic family drama.
Interesting. आणि सौभरी मुनींचा शाप?
सौभरी मुनींचा शाप Is significant because तो त्या काळातल्या योग्यांची तपश्चर्येतून मिळवलेली प्रचंड शक्ती दाखवतो. Their words could literally alter reality. गरुडासारख्या powerful बिईंगचं नशीब ते ठरवू शकले. हे वेदिक कल्चरमध्ये योग्यांबद्दल असलेला आदर आणि कधीकधी भीती पण दर्शवतो.
आणि हे सगळं घडतंय वृंदावनात.
Yes, and that's crucial. Vrindavan हे फक्त एक जंगल नाहीये, ती कृष्णाच्या बाललीलांची सेक्रेड प्लेग्राऊंड मानली जाते. या घटना साधारणपणे पाच हजार वर्षांपूर्वी घडल्या असं मानलं जातं. So Vrindavan becomes this magical space जिथे मायथॉलॉजी, हिस्ट्री, डिव्हाइन प्ले आणि इंटेन्स ह्युमन इमोशन एकत्र येतात. म्हणूनच ते ठिकाण आजही कृष्णभक्ती परंपरेत इतकं महत्वाचं आहे. The ancient past feels intensely alive there.
Okay, तर आपण हे सरळ एकत्र आणायचा प्रयत्न करूया. आज आपण ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या कृष्ण पुस्तकातील चॅप्टर सतराच्या माध्यमातून कृष्णाच्या दोन अद्भुत लीला पाहिल्या. एक म्हणजे गर्विष्ठ कालिया नागाचा बॅकग्राऊंड आणि त्याचा उद्धार आणि दुसरं म्हणजे वृंदावन वासियांना भयंकर दावानलातून, the forest फायरमधून कृष्णाने कसं वाचवलं.
हो, आपण नॅरेटिव्ह बघितलं, नाग, गरुड, योगी यांचा वेदिक लोरमधला कॉन्टेक्स्ट समजून घेतला अँड मोर इम्पॉर्टंटली आपण प्रभुपादांचे की इंटरप्रिटेशन्स बघितले. अहंकार, कालिया विरुद्ध भक्ती आणि शरणागती, वृंदावनवासी. कृष्णाची एफर्टलेस सुप्रिमेसी पाहिली आणि दावानलाला आयुष्यातल्या संकटांचं प्रतीक म्हणून बघितलं आणि शरणागती कशी त्या संकटांना कृपेत बदलू शकते हे पाहिलं.
हे कृष्णाचं एक असं चित्र उभं करतंय जिथे तो एकाच वेळी एक खेळकर गवळण मुलगा आहे आणि दुसरीकडे तोच सर्व शक्तिमान सुप्रीम लॉर्ड आहे जो मोठ्यात मोठी संकटं सहज हाताळू शकतो. सो जाता जाता आपल्या श्रोत्यांसाठी एक फायनल थॉट काय असेल? प्रभुपादांच्या सोचमध्ये कृष्णा भौतिक आग, फिजिकल फायर गिळतो.
हम्म.
पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे,
आजच्या काळात आपल्या जगात आणि आपल्या मनात ज्या आगी पेटलेल्या आहेत, रागाची आग, मत्सराची, द्वेषाची, भीतीची, समाजातल्या संघर्षाची, पर्यावरणाच्या संकटाची, ह्या आगींना आपण श्रद्धेने, शरणागतीने किंवा मे बी कलेक्टिव्ह स्पिरिच्युअल कॉन्शियसनेसने मेटाफॉरिकली गिळू शकतो का, शांत करू शकतो का?
That's a profound question. ते प्राचीन तत्व शरणागती आणि श्रद्धा हे आजच्या मॉडर्न जगातल्या कॉम्प्लेक्स आगींना हाताळण्यासाठी कसं ट्रान्सलेट होतं?
Can internal transformation impact external chaos?
नक्कीच यावर विचार करायला खूप वाव आहे. फेथ आणि क्रायसिस यांचा आपल्या आयुष्यात आणि काळात काय संबंध आहे हे तपासायला हवा. ज्यांना अजून खोलात जाऊन या कथा आणि ही इन्साइट्स जाणून घ्यायचे आहेत, त्यांनी ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांचं Krishna the Supreme Personality of Godhead हे पुस्तक नक्की वाचावं.
Indeed, त्यात अजून खूप डिटेल आणि कॉन्टेक्स्ट मिळेल.
आजच्या या सखोल चर्चेत, या एक्सप्लोरेशनमध्ये सामील झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for tuning in.